नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडून आलेलो आहे दीपक पाटील आणि मी आलेलो आहे आज येवला तालुक्यामध्ये मुखेड या गावाला. तर सर्वात प्रथम आपण शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ.
नमस्कार, मी अनिल दिनकरराव देवरे, राहणार मुखेड, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
तर आपलं Jay Kisan Green India Technology कंपनीचं बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेलं होतं तुम्ही अद्रकसाठी, जे की 10 बॅगांचा बेसल डोस होता.
हो. हो.
तर ते काय तारखेला वापरलेलं आहे आणि आजची किती महिन्याचा प्लॉट झालेला आहे?
हे 5 जूनलाच आपण तळाला टाकलेलं आहे.
बरोबर.
आणि आज 3.5 महिन्याच प्लॉट आहे. तर रिपोर्ट खूप छान भेटली याचीवाली.
तर आज अद्रकीचं जर बघितलं तर जास्त पाऊस झालेला आहे आणि जो अद्रकीचं बसण्याचा प्रॉब्लेम असतो, सडचा प्रॉब्लेम असतो, तर तो दिसत नाही कुठं आणि फुटवा खूप झालेला आहे. आज जर बघितलं तर 1.25 एकर रानामध्ये एकदम समाधानी असा प्लॉट झालेला आहे. बघू शकताय तुम्ही की फुटवा पण चांगला केलेला आहे. तर तुम्ही काय सांगू इच्छिते शेतकरी बंधूंना, इतर शेतकरी बंधूंना, की हे जे खत वापरलेलं आहे आपण आणि अजूनही दुसऱ्या पिकांसाठी वापरलेलं आहे, तर तुम्हाला रिपोर्ट कसा वाटला?
रिपोर्ट एक नंबर वाटला मला आणि ऑर्गॅनिक ही शेती आपण केली पाहिजे. आणि मला असं वाटलं का ते टाकल्यानंतर तिची फुटवा, काळोखी आणि 7 दिवस सतत या वावरातून पाणी वाहत होतं.
बरोबर.
त्याची सुद्धा ते डम्पिंग आणि सड, कूज आणि मर या खताने होऊन नाही दिली मला.
याच्यापासून वाचलं बा ते.
वाचलंय मला.
आता आज तुमच्या गावामध्ये जे अद्रक लागवड झालेली आहे इतर शेतकरी बांधवांची, तर त्यांच्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय तुम्हाला बदल वाटतोय की त्यांनी रासायनिक खतं टाकलेले आणि तुम्ही बायोलॉजिकल वापरलेले आहे?
ना त्यांची म्हणजे कम्पेअर करायचं ठरलं ना तर उंची एक गुडघ्यापर्यंत आहे, आपलं हे कमरापर्यंत आलेली.
बरोबर. म्हणजे आज वाढ जर बघितली तर कमरापर्यंत हाईट झालेली आहे आणि त्यांची बघितली तर नक्कीच एक फुटानं कमी आहे.
हो, कमरापर्यंत आहे बा. हो.
तर इतर शेतकरी बांधवांनी Jay Kisan Green India Technology कंपनीचं जे बायोलॉजिकल फर्टिलायझर आहे, बुरशीजन्य आहे, सेंद्रिय शेती, जैविक शेती याला जे प्राधान्य देत आहे सरकार पण, तर या माध्यमातून आपण केमिकल शेतीला आळा बसण्यासाठी बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून जे बी जमीनमध्ये आपलं pHचं प्रमाण वाढतंय, पाणी क्षारयुक्त होतंय, जमीन खराब होते, याच्यामुळं आपल्याला जे उत्पन्नामध्ये नक्कीच घट होते. तर याच्यासाठी Jay Kisan Green India Technology कंपनीने बायोलॉजिकल फर्टिलायझर विकसित केलेले आहेत. तर त्याच्यासाठी तुम्ही जर एकदा आपलं खत वापरलं जय किसान ग्रीन इंडियाचं तर नक्कीच दुसऱ्या वर्षी घेणार. तर असे रिपोर्ट आपण मुखेड या गावाला काढून दिलेले आहेत. तर असे खूप शेतकऱ्यांनी पहिले ऊसाला वापरलेले आहे, कांद्याला वापरलेले आहे, कांदे पण टिकाऊ कांदे काढून दिलेले आहे. तर ते लोकांनी रिपोर्ट बघून आताच देवरे पाटील यांनी अजून दुसऱ्या पिकाला वापरलेलं आहे, त्याचे पण आम्ही नक्कीच व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही शेतकरी बंधूंना काय सांगू इच्छिते की हे खत वापरायला पाहिजे का नको वापरायला?
100% वापरलं पाहिजे.
100% वापरायला पाहिजे. तर आमचं Jay Kisan Green India Technology कंपनीचं यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ जे प्रगतशील शेतकऱ्यांचे आम्ही काढलेले आहेत ते बघा. धन्यवाद शेतकरी बंधू.
धन्यवाद.